मित्रांनो सर्वांना सप्रेम जय इजाऊ जय शिवराय मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो दिवसभर वेगळ्या वेगळ्या जो सध्याचा महाराष्ट्राचा तुमचा माझा ज्वलंत मुद्दा सुरू आहे महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज या विषयापेक्षा दुसरी चर्चा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठंही नाही परंतु या सगळ्या चर्चेमध्ये जे धर्माच्या नावावर तुम्हाला ने आम्हाला भांडण करायला लावतात ते हिंदुत्ववादी चेहरे मात्र या आंदोलनामध्ये या संघर्षामध्ये कुठेही नाहीत वेगवेगळ्या मुद्द्यावर तुम्हाला धर्माधर्माच्या जाती जातीच्या मुद्द्यावर ते लढायला लावतील परंतु छत्रपती शिवरायांचा मालवण मधल्या पुतळ्याची जी काही दुरावस्था आणि ऍक्सिडेंट तो जो काही झाला तो खर तर प्रचंड वेदनादायी आहे कारण परंतु त्या जयदीप आपटेच्या घरापर्यंत संभाजी ब्रिगेडची टीम पोचली परंतु तो घरात गर, घरातून कधीच फर, फरार झालेला आहे पसार झालेला आहे आणि मला जे चार मुद्दे सगळ्यात महत्वाचे वाटले आणि मला त्या मुद्द्यावर जाणीवपूर्वक चर्चा करायची आहे मी आज बऱ्याच टीव्ही चॅनल्सला सुद्धा या विषयावर चर्चा केली तुम्ही पाहिलीच असेल न्यूज एटीन लोकमत असेल किंवा असंख्य जे काही मराठी न्यूज चॅनल आहेत माझे त्या जयदीप आपटे नावाचा जो तथाकथित मनुवादी ब्राह्मण आहे मी जात गेल्या दोन चार दिवसात काढली नव्हती पण आता मला बोलावं लागेल कारण ही भट फार माजलेली आहेत आणि त्यांनी आमच्या राज्याच्या कपाळावर जो त्या काळी कृष्णाजी भास्कर कुलकर्णी वार केला होता जखम केली होती आमच्या राजाच्या कपाळावर आयुष्यात कधीही महाराजांना जखम झाली नाही कारण शिवाजी महाराजांकडे ज्या पद्धतीचं सगळं म्हणजे संरक्षणाचं आणि लढाईचं शस्त्र होत ते कुणाकडेही नव्हतं मग असं असताना ह्या तेवीस वर्षाच्या दमडीच्या जयदीप आपटेनी अठरा फुटी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला कशाच्या आधारे त्याचं कुठलंही पहिलं काम नसेल बघा मी सुद्धा एक कॉन्ट्रॅक्टर आहे आणि मला सगळं माहितीये एखादं काम जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला पहिला त्याचा अनुभव मागितला जातो तुम्हाला, तुम्हाला तुम्ही जुने काही असं काही काम केले का कारण देशाच्या प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते ज्या पुतळ्याचं उद्घाटन होणार ते काम किती अति उच्च दर्जाचा असेल मोठा असेल परंतु तसं काहीही या कामामध्ये दिसलं नाही आणि माझे जे काही महत्वाचे पाच महत्वाचे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाला मला वाचा फोडायचे माझ्या या प्रश्नावरच सध्या महाराष्ट्रात जी काही चर्चा सुरू आहे या प्रश्नाला जर तुम्ही बगल दिला तर तुम्ही चर्चा नाही करू शकणार तुम्ही आम्ही सत्ताधारी आणि विरोधक सगळे शिवप्रेमी आहोत आपली विचारधारा आयडियॉलॉजी काही पण असू द्या पण शिवाजी महाराज म्हटलं की तुम्ही आम्ही आपण सगळे एकत्र येत असतो मित्रांनो मग ह्या पाच प्रश्नावर तर मग सरकार आणि विरोधातले शिवप्रेमी सगळ्या विचारांचे उत्तर तर मिळालं पाहिजे माझा प्रश्न पहिला प्रश्न आहे त्या आपटेच कुणीही समर्थन करणार नाही तो ज्या जातीत घरात गावात समाजात किंवा कुठंही जन्माला येऊ द्या त्याच्या पाठीशी म्हणजे कुणी सुद्धा उभं राहणार नाही मग असं असताना त्या जयदीप आपटेला सरकार का वाचवत आहे माझा हा पहिला प्रश्न आहे जयदीप आपटेला सरकार का वाचवत आहे तर तुम्ही म्हणाल कसं काय वाचवतं ज्या मूर्तिकारावर गुन्हा दाखल झालाय ज्याच्यामुळं पुतळा पडलाय <coughs> आणि सगळ्यात महत्वाचं त्या गावातल्या लोकांची मी प्रतिक्रिया ऐकली ते असं म्हणाले आणि त्याच माणसाची जी काही चटई वगैरे आहे ना आपण चांगले स्टँडर्ड भाषेत त्याला ताड ताडपत्री म्हणूया ती झाकली त्या उथारेवर चाळीस हजार रुपयाचं मटेरियल त्या तिथं राहणाऱ्या माणसाचं तिथं त्याने ते दिलंय प्रशासनाने पुतळा नाही झाकला झाकला तर त्या माणसाने झाकलाय हे त्या माणसाचं प्रेम तो, तो असं म्हणाला की वादळ वाऱ्यानी पुतळा पडेल एवढी वादळ वारे त्या भागात नव्हती पुतळा पडणारच होता का तर याचं उत्तर होय कारण तो माणूस ज्या वेळेस घराकडे येत होता त्याच्या कानावर पुतळा पडल्याचा आवाज आला त्यावेळेस तिथे एवढं वादळ नव्हतं तुम्हाला सगळ्यांना माहितीये कोकणामध्ये नारळ त्या ठिकाणी उत्पादित केली जातात नारळाची झाड किती उंच असतात समुद्र किती मोठा आहे पण कितीही वादळ वारं आलं तरी नारळाच्या झाडाचं साधन नारळ सुद्धा गळून पडत नाही जे कमकुवत असतात तेच पडतात तसंच त्या पुतळ्याचं पण झालंय आठ महिन्यात तो पुतळा पडलाय म्हणजे इतकं निकृष्ट दर्जाचं काम होत मग सरकारने याला ताबडतोब का पकडलं नाही याचा दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे आपटे पळून गेला आहे का पोलिसांनी अजून का जाहीर केलेला नाही आणि आपटे जर पळून जाण्यात यशस्वी झाला असेल तर त्याला वाचवण्यामध्ये कुणाचा हात आहे त्याला पळून जाण्यामध्ये कोणी मदत केली याचा सुद्धा लेखाजोखा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आला पाहिजे कारण हे फार गंभीर आहे आपटे कुठल्या जातीत आणि घरात जन्मला आला याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच वारंवार का चुकीचं लिहिलं जातं बोललं जातं बदनामी केली जाते टीका केली जाते किंवा शिवरायांना का नेहमी वादातीत केलं जातं छत्रपती शिवाजी महाराज तर चारशे वर्षापासूनचा आत्तापर्यंत एक प्रेरणादायी इतिहास प्रत्येकाच्या प्रत्येक पिढीच्या मनावर आहे मग असं असताना शिवाजी महाराजांनाच का जातीवादी ही सगळी मनुवादी मंडळी टार्गेट करतात बघा आज ब्राह्मण म्हणून आपटे असो किंवा सहस्त्रबुद्धी यांची जी एकमेकातली चर्चा है। जी ते आहे म्हणजे शिवाजी महाराज जी अगोदर त्यांनी डाय तयार केली होती साधं मॉडेल त्याच्यावर पण इथं शिवाजी महाराजांना तलवारीनं वार केलेले खून आहे मग असं असताना पुतळ्यात दाखवायची काय गरज होती कारण माहिती आहे सगळ्यांना इतिहास हा अफजल खानाचा वकीलच कृष्णाजी भास्कर हो तो कुलकर्णी आहे अण्णावतेचं हे का आजपर्यंत हाईड केलं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे माझा तिसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न ज्याची या दोनची उत्तरं दिल्यानंतर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल की सरकार महाराष्ट्राला फसवत आहे का सरकार महाराष्ट्राला फसवत आहे का एकदा प्रश्न विचारा ओ मध्ये त्या अल्पवयीन मुलींच्या बदलापूरच्या बलात्काराचं प्रकरण महाराष्ट्रासमोर आला का महाराष्ट्र हळ हळला अजूनही हळतोय भविष्यात पण त्या वेदना भरून येणाऱ्या नाहीत असं असताना सुद्धा सरकार बदली मंडळी म्हणाली की विरोधक राजकारण करतायत हा मुद्दा राजकीय करतायत अरे तुम्ही केला असता तर काय तुमचे जे चेले चपाटे दोन चार सकाळी उठल्यापासून जे बोंबलत असतात किंवा विरोधकांवर टीका करत असतात हे महाराष्ट्राला माहितीये का मग असं जर असेल तर सरकार चुकीचे स्टेटमेंट देऊन म्हणजे शिवरायांचा मुद्दा यांना महत्वाचा वाटत नाही तर मग उपमुख्यमंत्र्यांनी माफी माफिका मागितली नैतिक जबाबदारी आहे नैतिक जबाबदारी एवढीच तुम्हाला महत्वाची वाटत असेल ते शंभर खोके बाजूला सरका सगळं बाजूला खोका सत्तेत बाहेर पडा बघू तुमचा स्वाभिमान की असा चा। माझा चौथा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे जो मुद्दा तुमच्या काळजाला धरून आहे आणि काळजाशी निगडीत आहे की जयदीप आपटे नावाचा व्यक्ती हा स्वत काहीही करणार नाही जयदीप ची डेअरिंग कुणामुळे झाली जयदीपचे मित्र कोण आहेत मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव ची आहेत का राणेचे चिरंजीव ची आहेत का सनातनचा हा आहे म्हणून त्या सगळ्यांनी त्याला मैत्री केली या सगळ्या पुतळा प्रकरणाचा मास्टर माइंड कोण आहे याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे कारण मूळ कुठेतरी घरात बसलाय आणि आदेश ह्या सगळ्यांना देतोय आणि मग सगळं पळतंय हे सगळं प्री प्लॅन आहे एवढं साधी गोष्ट होत नाही एवढं साध्या पद्धतीनं सुद्धा महाराष्ट्रात केली जात नाही हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मला असं वाटतं की एवढं सगळं भयानक होऊन आमचे जे बारा कोटी जनता नावाने ओळखले जाणारे महाराष्ट्रातली जनता महिला पुरुष भगिनी सगळे ज्येष्ठ किंवा एक तुमच्या माझ्यासारख्या समूह कि वयाचे माझे काही मला अचानक आठवणीत आलं म्हणून मला ते प्रश्न पडले आणि प्रश्न पडणं हे साहजिक आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा हा विषय आहे आणि शिवाजी महाराजांच्या विषयावर तुम्ही आम्ही भावनिक नाही व्हायचं तर होणार कोण शिवाजी महाराजांच्या विषयावर बोलणार कोण शिवाजी महाराजांबद्दल तुम्हाला जर काही ज्ञान घेण नसेल कारण चार मुद्द्याचे प्रश्न फारच महत्वाचे आहेत पण चार मुद्द्याला धरून एक पाचवा महत्वाचा मुद्दा आहे जो थेट प्रशासनाशी संबंधित आहे तो पाचवा मुद्दा असा आहे की पुतळ्या पुतळ्याची जी समिती आणि शासनाची जी समिती असते त्याला तुमच्या भाषेत कमिटी म्हणतात की ही सगळी माणसं ज्यावेळी चेहरा पाहत होती इतर आभूषण पाहत होती कपडे वगैरे पाहत होते हावभाव तेज डोळे नाक वगैरे सगळं शिवाजी महाराजांचा करारे बाणा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याच वेळेस इथं कपाळावर जो काही घाव दाखवलेला आहे तो या कुठल्याच ना म्हणजे अधिकार रूपी नराधमांना म्हणा तुम्ही फार तर यांना कधीच दिसला नाही का आणि ह्यांना का दिसलेला नाही त्यांना तर तो खरं तर कळणं गरजेचं होता परंतु दुर्दैव महाराष्ट्राचं इतकं भयानक आहे की या सगळ्यांनी त्याला ढकल केली छत्रपती शिवाजी महाराजांचा चारशे पूर्वी म्हणजे वर्षाचा इतिहास आहेच शिवाजी महाराज अफजल खान त्या ठिकाणी संपवलंच आहे शाहिस्ते खानाला सुद्धा काय केलं हा इतिहास आहे इतिहासात खोटा सांगण्यापेक्षा खरं पण सांगितलं पाहिजे काही तर आता कधी लोक धर्मांत सांगतात मला कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक रैतेचे राजे तुमच्या माझे राजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चर्चा करत असताना त्या सगळ्या शिल्पाचा विचार केल्यानंतर मला लक्षात आलं जे कला संचनालय आहे जे आठ आठ महिने नऊ नऊ महिने दहा दहा महिने कधी कधी वर्षभर सुद्धा परवानगी द्यायला लावतं परवानगी देत नाही हजारो ऑब्जेक्शन घेतले जातात मग या प्रकरणामध्ये का ऑब्जेक्शन घेतलं गेलेलं नाही त्यांना ते चुकीचं वाटलं नाही का आणि तेवीस वर्षाचा पोरग अठरा फुटाचा पुतळा बसवत आहे याची डेअरिंग सुद्धा कोणाच्या मनात आली नसेल तर याच सगळ्यात मोठं दुर्दैव आहे हे प्रशासकीय सिस्टीम अधिकारी येतील अधिकारी जातील पण प्रशासन तर तिथंच राहणार आहे प्रशासनाच्या जीवावर जर हे सगळं होत असेल तर मात्र दुर्दैवी आहे आणि हे पाच मुद्दे महाराष्ट्राची दिशा बदलून टाकणारे आणि तुम्ही आम्ही सगळे एकत्र येऊन याच्यावर वाचा फोडण्यासाठी आपल्याला एक आता एकत्र यावं लागेल असं माझं साधं सरळ मत आहे आता जर तुम्ही लढले नाहीत आता जर तुम्ही भूमिका मांडली नाही आता जर तुम्ही पुढे येऊन हा सगळा पुढाकार घेतला नाही तर तुम्हाला ही सगळी लोक बदनाम करतील असं म्हणायला हरकत नाही म्हणून या पाच मुद्द्यावर त्या आपट्या नावाच्या विकृत शिवद्रोहीची मी पोलखोल करण्याचा माझ्या भाषेत प्रयत्न केलेला आहे तो आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय विनंती एवढीच आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा फॉलो करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद वेळ घेतल्याबद्दल पण विषय गंभीर आहे विषयामध्ये बरेच असे काही मुद्दे आलेले आहेत जे अजून चर्चेला घेतली जात नाही पण मला साध्या भाषेत सांगायचं आहे जे जे पुरंदरे नावाच्या व्यक्तीनं ना वेगळा खोटा इतिहास सांगून प्लांट केला होता हा आधुनिक जेम्स लेन आहे जे जयदीप आपटे ज्यांनी महाराष्ट्रातल्या आपल्या छत्रपतींची आणि इतर महापुरुषांची बदनामी करायची सुपारी घेतली पण आम्ही ते साध्य होऊ देणार नाही आता फक्त घरापर्यंत आलो किंवा चर्चा करतोय पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करेलच त्याला सुट्टीच नाही पण या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही आम्ही आता काहीतरी भूमिका घेतली पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे धन्यवाद जय इजाऊ जय शिवराय हो